Hi guys, hi guys.
तिला बरं उलट. अरे कव दिसणार युट्यूबला बिजी.
गाण्याची रांगोळी बघा. गाणा करायला सगळ्यांना इम्पॉर्टंट लागतं काय गो? मुसलं.
मुसलं.
हा.
मुसलं.
त्याला हे काय करायला घेतलंय?
आंब्याचा टाळ आणि फुल लावायला घेतलंय.
मुसला ना हळद लावेल त्यानं.
करीत असं गुलण्या करायच्या.
हॅलो. आता हे पीठ दलाला नेतील या जागेचे देवाला मान.
बालेरा देवा माझं कार्य करून मानलेलं घरी आईचं नाव घे.
हेच बार देखो.
खाली बसा.
दीदी वरती बघ.
गंगेचे तीर, गंगेचे तीर भिजल्या सावलाच्या गोणी कोकमानी दार बाई गे तुला कोकमे आणि धर कोकमे पतली रंगवाई गे कोकमे पतली रंग ही पतली नेसा तुम्ही शिवाये वण माये गे ही पतली नेसा तुम्ही.
ती पाटली नेसा तुम्ही शिवाये वर माये गे, जावा तुम्ही मालनी सनी गे, जावा तुम्ही मालनी सनी गे, जावा तुम्ही हरप्याचे जवळ गे, जावा तुम्ही हरप्याचे जवळ गे, लावा तुम्ही हरप्याना चाया गे, लावा तुम्ही हरप्या करा तुम्ही लोकरे अळते घेतले कोठे गे निर्दे घेतले चौरंगे पाटे गे, निर्दे घेतले चौरंगे चौरंगे बय चालले वाटेचे मार्गी गे, बय चालले वाटेचे मार्ग, जाऊनी उभे राहिले मंडपे दारी गे, जाऊनी उभे राहिले मंडपे दारी, चंदना वाटे गे, याच गायू चंदना डोंगर ना डोंगर गड जातीन गे, डोंगर ना डोंगर गड चांदणी पाटाचे सरईले तांदूळ गे, चांदणी पाटाचे भर्याला बारी कुयो कलागे, त्या कन्या मारियाला चौरंगे यो पाटूगे, त्या कन्या मारियाला चौरंगे यो पाटूगे, त्या पाटा बाईच्या त्या आदिती बाई नवरी शानी गे, त्या पाटा बाईच्या त्या आदिती बाई नवरी शानी गे, एवढा उलासू कोणी तुझा मांडी लागे, एवढा उलासू कोणी तुझा मांडी लागे, एवढा उलासू आई बापान मांडी लागे, एवढा उलासू आई बापान मांडी लागे.
अदिती आहे बघ. हा घ्या. अदिती समोर बघ. अदिती आहे बघ.
लाच्या ग पातली नेसा पातली नेसा दारकू बाये वर बाये झाला पहिल्या दारकू बाये वर बाये, तुम्ही जावा गे आट बाजारा, तुम्ही जावा गे आती गे बाजाराचे वाणी बामण पुसू लागला कोणे राजाची बारनाय राम्या राजाची बार राम्या राजाने वर माय तुम्ही जावा गे आती बाजारा तुम्ही जावा.
घाण्यान चाऊल करले या म्हणजे लग्न लावताना अक्षता असणारन.
राजाची बार.
मग अशा बायका येतात, त्यांना गोड गोड काहीतरी दिलं जाते. बघा शेव द्यायला घेतले सगळ्यांना शेव. आता ज्या घाणा करलेल्या चावल आणि त्या सगळे गिरणीन घेऊन चालल्या बायका. दलाचं पीठ घेऊन आल्या आणि गिरणीवर सगळ्या जणी. गिरणी नेऊन आमचे गिरणीच्या पावरीला ना असा मान देतात. हळद लावून त्यांना विड्याचा मान देवाचा.
हळदी कुंकू टाक.
गिरणीला पण असा मान देतात. असा भैयांना पण मान देतात. तरी आता लगेच पीठ आमचं दलून पण आयला. आता हे हळदीच्या दिवसा याचे वडे करतील. अदितीच्या लग्नाच्या अक्षता रेडी करायला घेतल्या ना सगळ्या. माली आई काय करतेस?
अक्षता बनवते.
तर सगळी मंडळी आता इकडे अक्षता बनवायला घेतल्या. हा आता कलर मिक्स करून मस्तपैकी अक्षता कलर कलरच्या बनवायला घेतल्या.
अदितीच्या मावशी, बहिणीचा ना भाची. अ दीदी हाय.
आजीचा बोल.
अजून आजी. मस्त असे कलर कलरच्या अक्षता बनवायला घेतल्या.
तिच्या मावश्या गेल्या सामान आणायला माम्यास.
सगळे चाऊल असे रेडी झाले ना, आता याचं एक प्रिपेरेशन करायला घेतलं याला. सगळ्यांनी कलर कलरचे चाऊल केले. मस्त असं चावलांनी प्रिपेरेशन केलंय. आमच्या अदितीचं आता लग्न आहे.